नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P G Marathi news. P G Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर तीस तास धरणे आंदोलन करून प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी कायम दिरंगाई, अनियमितता, मनमानी कारभार करीत असल्यानं कामात सुधारणा होत नसल्याने संघटनेने जाहीर निषेध नोंदवलाय. आंदोलन होताच निवड श्रेणी चट्टोपाध्याय पाठोपाठ आता त्र्याऐंशी शिक्षकांचे मार्च महिन्यात जाणीवपूर्वक रिजेक्ट केलेले देयक निकाली काढलेत. रक्कम गटविकास अधिकारी यांच्या खात्यात वर्ग केली असल्याचं लेखी आदर्श शिक्षक समितीला लेखी पत्र देऊन कळवलं आहे. शनिवारी सुट्टीच्या दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आंदोलनाची दखल घेऊन शिक्षण विभागाला शिक्षक आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांविषयी कामी कार्यालयात बसून प्रलंबित प्रकरणे निपटारा करा असं सांगण्यात आलंय. लिपिकाच्या प्रश्नांवर प्रशासन दिशाभूल करणारा खुलासा करत आहे. हा बचाव करण्याचा केविलवाणा प्रकार आहे. यावर संघटनेचा विरोध कायम आहे. आंदोलन प्रसंगी यापूर्वी जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी यांनी पदोन्नतीसह विविध मागण्यांवर असेच लेखी आश्वासन दिले, मात्र त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून पूर्वी आम्ही चर्चा धुडकावून निषेध म्हणून दिवाळीत संघटनेला आंदोलन करावे लागले. ही शोकांतिका आहे. सार्वत्रिक बदल्यात संवर्ग एक दोन तीन मध्ये सुमारे दोन हजार शिक्षकांनी लाभ घेतले. पद स्तरावर आणि जिल्हा परिषद स्तरावर थातुरमातुर चौकशी करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेले अनेकांना पाठीशी घालताना बाब संघटनेच्या निदर्शनास आली. म्हणून विभागीय आयुक्ताकडे संघटनेने दाद मागितली. आयुक्तांनी आदेश काढून महिना झाला तरी अद्यापही चौकशीला सुरुवात झालेली नाही. आंदोलनात केलेल्या सर्व मागण्या मार्गी लागत नाही तोपर्यंत आदर्श शिक्षक समिती पाठपुरावा सुरूच ठेवणार याची जाणीव प्रशासनाला आणि जिल्ह्यातील शिक्षकांना चांगल्या प्रकारे आहे. प्रशासनाने आंदोलन प्रसंगी केलेल्या सर्व न्याय हक्काच्या मागण्यांची सोडवणूक करावी. प्रशासनाने लेखी पत्र देऊन सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी चर्चेला पाचारण केलं आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांची आधी रविवारी सोसायटीच्या कार्यालयात बैठक घेऊन सविस्तर चर्चा करून सर्वानुमते चर्चाबाबत निर्णय घेण्यात येईल अशी माहिती आदर्श शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष बाबूलाल राठोड यांनी दिली आहे.
आज जिल्हा परिषद पुढे जिल्हाभरातील शिक्षक आंदोलनाला बसले होते. शिक्षकांचे न्याय हक्काचे प्रश्न गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी प्रलंबित आहेत. अनेक शिक्षकांच्या बाबीमध्ये गैरप्रकार, गैरव्यवहार सुरू आहेत आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज अकरा ते दोन वाजेपर्यंत शेकडो शिक्षकांनी आंदोलन केलं. मात्र जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा शिक्षण विभागाचा कुठलाही अधिकारी जिल्हा परिषद समोर आंदोलनकर्त्यांची भेट घेतली नाही आणि त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नाही आहे. निरुत्तर झालेले असल्यामुळं त्यांना भेट घ्यावाशी वाटली नाही आणि म्हणून ते आले नाही. आणि म्हणून आदर्श शिक्षक समितीने आज महात्मा गांधी त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होऊन निवेदनाची प्रत दिली आहे आणि अभिवादन करून प्रार्थना केली आहे की प्रशासनाला सद्बुद्धी मिळावी व शिक्षकाचे प्रश्न सोडावेत, अशा अभिवादन प्रसंगी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि या ठिकाणी जिल्हाध्यक्ष बाबूलाल राठोड सर, जिल्हा सरचिटणीस एरंडे सर, त्याचबरोबर किशोर पवार सर व सर्व पदाधिकारी पटे सर, शेकडो पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित होते. धन्यवाद.
Bureau report, P J Marathi news, Phulambri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पी जे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.